अंशतः अनुदानित आदिवासी लेखाशीर्ष असलेले तमाम शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की मी तुम्हाला अपडेट देतो म्हणून तुम्ही आंदोलनाला येत नाही ही गोष्ट काही प्रशंसनीय नाही, चांगली नाही. कोणा एकाच्या प्रयत्नातून कधीच काही मिळत नसतं. जे काही मिळतं ते संघर्षातून मिळतं. त्यामुळे संघर्ष करायला आपण शिक्षक समन्वय संघाची साथ दिलीच पाहिजे हे सर्वप्रथम आपण लक्षात घ्या. मी तुम्हाला आवाहन केलंय की मंगळवारी तुम्ही मोठ्या संख्येने या, जरूर या. मी येण्याचा प्रयत्न करतो, तेवढाच शासनावर मोठा दबाव निर्माण राहील. मी तुमच्या निधीसाठी सातत्याने प्रयत्न करत होतो. मागच्या निधीमध्ये अनियमितता झाली हे मी तुम्हाला सांगितलं, त्यामुळे अनेक जिल्ह्याचे अनेक लेखाशीर्षाचे पगार झाले नाही. त्यामुळे अंशतः अनुदानितचं जे लेखाशीर्ष आहे त्याला एक विशिष्ट मागणी करणारी रक्कम त्याची नसती वित्त विभागात मी नेली. त्यामध्ये तेहतीस एकोणऐंशी, तेहतीस एकसष्ट, बत्तीस एकसष्ट, शून्य पाचशे अकरा या सर्व लेखाशीर्षांचा समावेश आहे. परंतु विशेष प्रयत्न करून आज वित्त विभागाने जो निधी सोडला आहे तो निधी आज सोडला आहे, त्याचा उद्या साधारणतः जी आर निघेल किंवा आज निघाला असेल आणि साधारणतः परवापर्यंत क्षेत्रीय स्तरावर पैसे येतील, म्हणजे पुढच्या आठवड्याला आपले पगार होतील. साधारणतः महत्त्वाचे लेखाशीर्ष सांगतो. बत्तीस एकसष्टला चौदा कोटी अठ्ठ्याऐंशी लक्ष, तेहतीस एकसष्टला सदोतीस पॉईंट चौऱ्याहत्तर लक्ष, तेहतीस एकोणऐंशीला पंधरा पॉईंट पंच्याण्णव लक्ष, शून्य पाचशे अकराला तेवीस पॉईंट अठ्ठेचाळीस लक्ष, चारशे एकोणसत्तरला सहा पॉईंट चौऱ्याण्णव लक्ष, एच नऊशे त्र्याहत्तरला पाच पॉईंट एकावन्न लक्ष, एकोणावीस शून्य एकला पंधरा पॉईंट सदोतीस लक्ष आणि एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला नव्वद लक्ष. हा निधी पाहिजे तेवढा पुरेसा नाही, परंतु पुरवणी मागणीची नसती अजूनही वित्त विभागाकडे आहे. तात्पुरती तुमची अडचण भागेल एवढा हा निधी आहे. त्या नस्तीचा पाठपुरावा मी करतो आहे. तो निधी जेव्हा सोडला जाईल तेव्हा तुम्हाला त्याचे देखील अपडेट देतो. तुर्तास तुम्ही पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.